Audio Jungle.
Rahuri तालुक्यातील पिंपरी अवघड येथील ग्रामपंचायतीमध्ये बोगस जन्ममृत्यू नोंदी घेण्यात आलेल्या ग्रामसेवक व अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी पंचायत समिती येथे भीम आर्मी स्टुडंट फेडरेशन अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष दीपक रामजी साळवे यांनी या दोषी ग्रामसेवक व अधिकारी यांच्या विरोधात बेमुदत उपोषणाला बसल्याचं समोर आलंय. याबाबत अशी माहिती मिळाली आहे की जन्ममृत्यू नोंद रजिस्टरमध्ये बोगस बेकायदा चुकीच्या नोंदी येणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याबाबत दीपक रामजी साळवे जिल्हाध्यक्ष भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशन जिल्हा अहिल्यानगर यांनी मौजे पिंपरी अवघड ग्रामपंचायत कार्यालय येथील ग्रामपंचायत जन्ममृत्यू नोंद रजिस्टरमध्ये काही तथाकथित लोकांचे सांगण्यावरून खोटे अर्ज व प्रतिज्ञापत्र सादर करून कोपरखैरणे नवी मुंबई येथे दिनांक सात जुलै दोन हजार पाच रोजी झालेल्या भानुदास रखमाजी धस या मयत इसमाची त्याच्या नावावरील जंगम मालमत्ता संपत्ती गिळंकृत करण्यासाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी मयताची खोटी नोंद घेऊन एका मयताची डबल नोंद घेऊन जाणीवपूर्वक आर्थिक हितसंबंध साधून मोठ्या प्रमाणात पैसा घेऊन सदरचा गुन्हा केल्याचा व दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी मयत इसम जिवंत दाखवून त्याच्या नावाचा खोटा डुप्लिकेट माणूस दाखवून सब रजिस्टर कार्यालयातील अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करून खोटे खरेदी दस्त केल्याची माहिती समजली. गुन्हा लपवण्यासाठी खोटे नाटे मृत्यू रजिस्टरला ग्रामपंचायत कार्यालयाकडून नोंद घेण्यात आली आहे. तरी सदर घटनेमुळे शासकीय यंत्रणा बदनाम झाली असून नागरिकांमध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कामकाजाबाबत संशयाचं वातावरण निर्माण झाल्याने या प्रक्रियेतील दोषी अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व ती वेळेत कारवाई न झाल्यास संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन, उपोषण या मार्गाचा अवलंब केला जाईल. तरी सदर निवेदनाची तातडीने दखल न घेतल्यास पुढील काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असं दीपक साळवे यांनी जाहीर केलं. News fourteen Deepak Makasare.
ग्रामपंचायत स्तरावर जन्ममृत्यू नोंदीच्या ज्या खोट्या नोंदी होत आहेत त्यांच्यावर कडक व त्वरित कारवाई व्हावी यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे आज. तरी या खोट्या नोंदी ग्रामसेवक व ग्रामपंचायतीचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी या खोट्या नोंदी करून काही लोकांच्या संपत्ती गिळंकृत केलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी व पिंपरी अवघड या गा ग्रामपंचायतीमध्ये जे दोन हजार पाचला मृत झालेले व्यक्ती आहे त्याला दोन हजार बाराला मृत दाखवलं आहे आणि त्यांची दोन हजार अकरालाच त्यांची संपत्ती गिळंकृत केलेली, तरी संबंधित अधिकाऱ्यावर व ग्रामसेवकावर त्वरित कारवाई व्हावी यासाठी हे उपोषण सुरू आहे.
मी स्टुडंटचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. तर या ठिकाणी मी पिंटू नाना साळवे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देतो का rahuri तालुक्यातील पिंपरी अवघड येथे जे बोगस मयत दाखवून जमिनीचे खरेदीचे घोटाळे जे चालू आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे आमरण उपोषणाला बसले. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, नाही तर अन्यथा याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. जोवर यांना न्याय भेटत नाही तोवर हे आंदोलन सुरूच राहणार. जय भीम, जय संविधान.
Audio Jungle.